विद्या विकास मंडळाचे सिताराम गोविंद पाटील कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय साक्री, जिल्हा धुळे च्या विज्ञान मंडळ व the federation of organ and body डोनेशन मुंबई, rotary club of Nashik तसेच डॉक्टर बी. डी. अहिरराव मेमोरियल हॉस्पिटल साक्री यांच्या संयुक्त विद्यमाने खान्देश अवयवदान जनप्रबोधन रथयात्रा साक्री महाविद्यालयात आली. परंपरेनुसार व्यक्तीच्या मृत्यूनंतर देह जाळला किंवा पुरला जातो, परंतु देहदानाच्या संकल्पनातून मृत्यूनंतर सुद्धा इतरांच्या आयुष्यात सुख देण्याची संधी व्यक्तीला प्राप्त होते, असे मत the federation of organ and body डोनेशन संस्था मुंबईचे अध्यक्ष पुरुषोत्तम पवार यांनी व्यक्त केले.
माझ्या दोन डोळ्यांचा उपयोग दान करून मी करू शकतो, दोन लोकांना दृष्टी देऊ शकतो. माझ्या चामडीचा उपयोग करून भाजलेल्या लोकांचा जीव वाचवू शकतो. संपूर्ण देह तुम्ही आता मेडिकलच्या तुम्ही जे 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 मुलं मेडिकलला जातील त्यांना पहिल्या वर्षाला एक बॉडी टेबलवर ठेवली असते. त्या बॉडीचं डिसेक्शन करणं, त्याचा अभ्यास करणं, त्याच्या अंतरंगाचं रहस्य जाणून घेणं आणि त्याच्याकडे एखादा जर बिमार आला एखादा कोणी तर त्याला बरं कसं करायचं, तर त्याचं रहस्य 4-4 6-6 वर्ष एकाच गोष्टीची एवढीशी बॉडी त्याच्यावर 6-6 वर्ष अभ्यास करतात, तरी सुद्धा अजून कित्येक रहस्य अजून उलगडले नाही सायन्सला. आणि नेत्रदान हा सर्वात पहिला दान करण्याचा, मृत्यूनंतर सर्वात पहिले आपण नेत्रदान तर प्रत्येकाने केलंच पाहिजे रे.
पुरुषोत्तम पवार बोलताना पुढे म्हणाले की, आपण वापरत असलेल्या कुठल्याही सोन्या चांदीच्या मौल्यवान दागिन्यापेक्षा निसर्गाने दिलेला शरीरातील अवयव अधिक मौल्यवान आहे. तो जाळून किंवा गाडून घेण्यापेक्षा इतरांच्या उपयोगात आणावा, असे मत त्यांनी व्यक्त केले. प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये अवयवदानासंदर्भात जागरूकता निर्माण होण्यासाठी सदर उपक्रम महत्त्वाचा असल्याचे मत व्यक्त केले. महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर शत्रुघ्न पाटोळे यांनी सहपत्नीक देहदान करण्याचा संकल्प करून महाविद्यालयाचा नावलौकिक केल्याचे देखील त्यांनी प्रसंगी नमूद केले.
स्वागत करतो आणि आपण आलात आणि आमच्या ह्या विद्यार्थ्यांपर्यंत हे सारं सांगणार आहात की देहदानाचं जे काही महत्व असेल. आणि मी मित्रांना विनंती करेल की आपण सगळ्या पालकांना आपण हे सांगूया, आपल्या घरी जे पालक असतात ही सांगायची गोष्ट आहे की आपण जर सांगितलं तर नक्कीच त्यांच्यामध्ये मतपरिवर्तन होतं.
सदर कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे, उपप्राचार्य doctor Anant Patil, the federation of organ and body डोनेशन संस्थेचे उपाध्यक्ष सुधीर बागैतकर, सचिव प्रशांत चिकोदे, शैलेश देशपांडे, अविनाश कुलकर्णी, प्रवासी महामंडळ साक्रीचे अध्यक्ष सुरेश पारख, कल्पना पवार, माधुरी बागईतकर तसेच या रथयात्रेतील सहकारी उपस्थित होते. प्रसंगी साक्री तालुक्यातील छाईल येथील रहिवासी निंबाजी जाधव यांनी देहदान करण्याचा संकल्प केला. प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी त्यांच्या निर्णयाचे स्वागत करून त्यांना सन्मानित केले. प्रसंगी सुधीर बागैतकर, प्रशांत चिकोदे, अशोक जवेरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचलन व प्रास्ताविक विज्ञान मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक दिनेश खैरनार यांनी, तर आभार प्रदर्शन सचिव डॉक्टर प्रीतम तोरवणे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विज्ञान मंडळाचे सदस्य प्राध्यापक विलास पावरा, प्राध्यापक योगेश आहेर, प्राध्यापक राजू देवकर यांनी तसेच श्री शरद बोरसे, श्री अतुल ठाकरे यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमास महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी बांधव व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.